छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर महाराज दक्षिण दिग्विजयासाठी गेले हे तुम्हाला माहिती आहे. संपूर्ण दक्षिण भारत महाराजांनी जिंकून घेतला. आता काही लोक म्हणतील की संपूर्ण दक्षिण भारत जिंकला नव्हता. त्यांना मला सांगायचं आहे की महाराजांनी त्याच लोकांना जिंकलं नव्हतं ज्या लोकांनी महाराजांचं आधिपत्य मान्य केलं होतं. म्हणजे महाराज संपूर्ण दक्षिण भारताचे स्वामी झाले होते. त्यामुळे दक्षिणेत ज्या लोकांना व्यापार करायचा होता त्याच्यापैकी डच, फ्रेंच, इंग्रज ही लोक महाराजांना दक्षिणेचे स्वामी म्हणून दक्षिणेत व्यापार करण्याची परवानगी मिळावी म्हणून त्यांना येऊन भेटायला लागली. असंच डचांचं एक शिष्टमंडळ महाराजांना भेटायला वलिकंडापुरम या गावात आलं. महाराजांना त्यांनी आपल्या मागण्या सादर केल्या. महाराजांनी त्यांच्या मागण्या मान्य केल्या. त्यांची एक मागणी अशी देखील होती की आम्हाला गुलामांचा व्यापार करायची परवानगी मिळावी. महाराजांनी सांगितलं की गुलामांचा व्यापार करायची परवानगी मिळणार नाही. महाराज असं देखील म्हणाले की याच्या अगोदर तुम्ही इस्लामी राजवटीत गुलामांचा व्यापार केला तो पुरे झाला. इथून पुढं माझ्या राज्यात गुलामांचा व्यापार चालणार नाही आणि तुम्हाला करून देणार नाही. जर तुमच्यापैकी कुणी आपल्या घरात जरी गुलाम ठेवले तरी माझी माणसं येऊन त्या गुलामांना मुक्त करतील. हे महाराजांचे शब्द होते. हे हर्बर्ट डियागर जो त्या शिष्टमंडळात होता त्यानं लिहून ठेवलेत. जगभरात गुलामांचा व्यापार बंद व्हायला 1808 साल उजाडलं. अमेरिकेतल्या गुलामांना, निग्रोंना तिथून मुक्ती मिळायला 1863 साल उजाडलं. त्याच्या अगोदर 200 वर्ष महाराजांनी भारतात गुलामगिरी बंद केली होती. किमान त्यांच्याकडे जेवढं राज्य होतं त्या राज्यात बंद केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राजे होते असं जे आपण म्हणतो ते त्यासाठी म्हणतो. हे फक्त इमोशनल वाक्य नाही आहे, तर आम्ही असे हजार पुरावे देऊ शकतो.